जॉब करणारे सुद्धा गृहिणी आहेत ना, त्यांचं आयुष्य इतकं जसं बघायला इझी वाटतं ना तसं नसतं. म्हणजे महिनाभर लागतो, महिनाभर राबायचं तेव्हा कुठे हातामध्ये ते पैसे मिळतात आणि मग ते आलेले पैसे 2 दिवससुद्धा हातामध्ये राहत नाहीत. 2 दिवसामध्ये 1 रुपयेसुद्धा राहत नाही. सो ते महिनाभर कष्ट केलेलं असतं ते 2 दिवसांमध्ये ना संपून जातात. प्रत्येकाचं आयुष्य हे वेगवेगळं असतं, प्रत्येकाचं रुटीन वेगवेगळं असतं, प्रत्येकाचे प्रॉब्लेम्स वेगवेगळे असतात. सो हे प्रत्येकावर डिपेंड आहे की तुम्ही कशा पद्धतीने ते बॅलन्स्ड करता किंवा तसं त्याचं नियोजन करता. हॅलो, नमस्कार, मी sneha ghatage. माझ्या नवीन ब्लॉगमध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करते. आज आहे दुसरा गुरुवार, त्यामुळे आता मी करते पूजा. तर मांडणी इथे माझी करायला चालू आहे. त्याचबरोबर आज हे नाही आहेत, पहिल्या गुरुवारी नितेश होते, पण आता ह्या गुरुवारी ते नाही आहेत, आता गेलेत ते कामावरती, रात्री लेट होईल यायला. त्यामुळे आज घरामध्ये विहान आणि मीच आहे, त्यामुळे आम्ही दोघे मिळून करतोय पूजा. विहानसुद्धा मला हेल्प करतोय, हो ना पिल्लू? आणि आता मी पूजा मांडते, तोपर्यंत नंतर भेटू. आज मी एक छान अशी rice recepie शेअर करणार आहे.
मामा आहे, मामा आहे, मामा आहे, देव पप्पांना देव.
सो असाच vlog कंटिन्यू राहील, तुम्ही सुद्धा शेवटपर्यंत बघा.
हे आणि तुझे गोला मुकट कोण लावू दे.
श्री लक्ष्मी व्रत कथा.
दे.
ओके, तर आज एक मस्त rice recepie आहे जी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आता माझी देवपूजा पण करून झालेली आहे. आता संध्याकाळचे 7:30 वाजलेत. सो तर विहानने आणि मी आरतीसुद्धा करून घेतली. तर आता मी राईस बनवते. लेमन राईस आहे, पण त्याच्यामध्ये मी वरण्याच्या शेंगा म्हणजे पावटा, इथे बऱ्यापैकी लोक पावटा म्हणतात, आमच्या गावी आम्ही वरण्याच्या शेंगा म्हणतो त्याला. तर ते आणि ग्रीन पीस घालून मी लेमन राईस बनवणार आहे. तर तुमच्यासोबत सुद्धा शेअर करते. खूप सिम्पल पण खूप मस्त आणि असं फ्लेवरेबल राईस आहे, जो आपण कधीही करून खाऊ शकतो आणि असं वेगवेगळं केलं तर जरा बरं वाटतं. तर चला रेसिपी बघू, कुठलीही वेळ न घालवता. तर इथे मी तयारी करते, तर त्याच्यासाठी मी काय काय तयारी केलेली आहे ती मी तुम्हाला सांगते. सगळ्यात आधी मी भांड्यामध्ये पाणी गरम करत ठेवलेलं आहे आणि इथे मी तमालपत्र आणि एक छोटासा दालचिनीचा तुकडा घातलेला आहे, मीठ घातलेलं आहे आणि थोडंसं तेल घातलेलं आहे, बस इतकंच घातलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला तांदूळ शिजवून घ्यायचा आहे. तर हा आहे माझा तांदूळ, हे आमचं घरगुती तांदूळ आहे. तर ह्याच्याऐवजी तुम्ही बासमती तांदूळ यूज करू शकता. तर मी ह्या तांदळाचाच भात बनवणार आहे. तर तुम्ही बासमती तांदूळ जर तुम्ही यूज करत असाल तर त्याचासुद्धा हा राईस बनवू शकता. मला वाटतं बासमती तांदळाचा अजून जरा छान होऊ शकतो, पण मी हे आमचं घरचं तांदूळ आहे जे आमच्या शेतामध्ये पिकतं, त्यामुळे मी तेच तांदूळ वापरते. मी बाहेरचं कुठलंही तांदूळ वापरत नाही, कारण की आमचं घरचं जे तांदूळ आहे ते A1 तांदूळ आहे, त्यामुळे आम्ही तेच खातो. सो आम्ही काही rice recepie बनवायची असेल, इवन मसाले भात वगैरे, तर आमचा घरचाच तांदूळ आम्ही वापरतो. तर आता त्याच भाताचा मी बनवते तांदळाचा. तर चला, पाण्याला उकळी आल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये तांदूळ घालून घ्यायचे आहेत आणि शिजवायचे आहेत. तर आता ते शिजवून घेते. आता हा आहे पावटा, ह्याला तुमच्या इकडे काय म्हणतात मला नक्की सांगा. आम्ही वरण्याच्या शेंगा म्हणतो आमच्या कोल्हापूरकडे, पण इकडे आल्यानंतर समजलं की याला पावटासुद्धा म्हणतात. हे आहेत ग्रीन पीस. तर आता हे दोन्ही स्वच्छ धुवून मी ह्यांनासुद्धा शिजवून घेणार आहे. तर हे सेपरेट आता शिजवायला ठेवते. तर हे असं पाण्यामध्ये शिजवून घ्यायचं आहे. ग्रीन पीस तर लवकर शिजतील, पण हा जो पावटा आहे तो शिजायला जरा वेळ लागतो, त्यामुळे हे पण व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. तर हा भात आता शिजलेला आहे आणि मी पूर्णपणे आता गाळून घेतलेला आहे, पाणी सगळं ह्यातलं गाळून घेतलेलं आहे. तर शिजलेलं सुद्धा आहे, पूर्ण शिजवायचं आहे, कच्चा वगैरे नसला तरी चालेल, असला तरी नंतर मग वाफेवर तुम्ही करू शकता, पण जरी पूर्ण शिजला असेल तरी काही हरकत नाही. त्यामुळे मी आता तर हा पूर्ण शिजवून घेतलेला आहे. तर ग्रीन पीज आणि पावटा उकडलेला आहे. तर आता ह्या राईससाठी जे फोडणी देताना लागणार आहे ते सामान म्हणजे जिरे, मोहरी, हळद, हा 1 चमच लिंबाचा रस आहे, कोथिंबीर गार्निशिंगसाठी आणि बटर. बटर ऑप्शनल आहे, नाही वापरलं तरी काही हरकत नाही, याच्या जागी तुम्ही तेल वापरू शकता. मी बटर घालणार आहे.
तर आता फोडणीसाठी मी इथे एक कढई घेतलेली आहे. आता त्याच्यामध्ये मी घालते बटर. आता बटर मेल्ट झालं की त्याच्यामध्ये एक छोटा चमच जिरे घालायचे आहेत, अर्धा चमच मोहरी घालायची आहे आणि अर्धा चमच हळद घालायची आहे. आता ते व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि आता ह्याच्यामध्ये हे ग्रीन पीस आणि पावटा घालायचा आहे, तो सुद्धा छान मिक्स करायचा आहे. आता यामध्ये घालायचा आहे राईस. थोडंसं मीठ, पुन्हा छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये हा लिंबाचा रस घालून घेते मी.
लिंबू थोडा जास्त पिळला तरी चालेल, कारण की तो लिंबूचा फ्लेवर लागला पाहिजे लेमन राईस आहे म्हटल्यानंतर.
आणि कोथिंबीर घालून गार्निश करून घ्यायचं आहे. आता छान परत एकदा मिक्स करून घेते. तर हा ग्रीन पीज आणि पावटा घालून केलेला लेमन राईस माझा तयार आहे. आणि आता मी टेस्ट करून बघते. मी शिरासुद्धा बनवलेला आहे, त्यामुळे मी आधी देवांना नैवेद्य दाखवलाय आणि आता मी सुद्धा टेस्ट करून बघते कसा झालाय. म्हणजे जसं आपण जिरा राईस बनवतो सेम त्याच पद्धतीने, सेम तसाच फ्लेवर आहे. थोडासा लिंबाचा फ्लेवर येतो, आंबटपणा, आणि इतर बाकी असे स्पायसेस मी याच्यामध्ये ॲड केलेले नाही आहेत, त्यामुळे सेम जिरा राईस टाईप हा थोडा आंबटपणा, तर असा हा फ्लेवर आहे. पण तुम्ही जर सिम्पल जिरा राईस बनवण्यापेक्षा जर तुम्ही ग्रीन पीस वगैरे घालून असा राईस जर बनवू शकत असाल, आणि लहान मुलं शक्यतो हे आवडीने खूप खातात, त्यामुळे हा असा राईस एकदा नक्की ट्राय करून बघा. तर आता vlog एंड करण्यापूर्वी थोडंसं मला बोलायचं आहे.
एक प्रत्येकाचं आयुष्य आपण ज्या पद्धतीने बघतो ते ॲक्च्युली तसं नसतं. म्हणजे एखादा आनंदी व्यक्ती वाटतोय, पण त्याच्या पाठीमागे किती दुःख असतात किंवा किती त्यांची स्ट्रगल लाईफ असते हे आपल्याला दिसत नाही. कधी एखादी व्यक्ती जर त्याच्या आयुष्यामध्ये सक्सेस झाली असेल, त्याच्याकडे पैसा असेल खूप, म्हणजे सगळ्या गोष्टी जसं त्याला त्याच्या पद्धतीने करता येत आहेत किंवा आयुष्य एन्जॉय करण्याचा प्रयत्न करतोय, आपण कसं म्हणतो त्याच्याकडे काय पैसा आहे बाबा, त्याचं चालतं व्यवस्थित, आता पैसा आहे म्हटल्यानंतर आयुष्यात एन्जॉयमेंट असणार, त्याचं बरं आहे, हे असं आपसुकच आपल्या तोंडातून निघतं. पण तिथपर्यंत पोचण्यासाठी त्या व्यक्तीने किती खस्ता खाल्लेल्या असतात, किती स्ट्रगल केलेला असतो हे आपल्याला माहीत नसतं किंवा आपल्याला दिसतही नाही. ते त्या व्यक्तीला किंवा त्याच्या क्लोज्ड वन जे असतात त्यांना माहीत असतात ह्या गोष्टी. त्यामुळे आपल्याला हे बोलताना आपण सहज बोलून जातो, पण त्याच्या पाठीमागे कित्येक वर्ष त्यांनी घालवलेले असतात आणि खूप खडतर प्रवासातून ते तिथपर्यंत पोचलेले असतात. इवन आत्तासुद्धा अशा फॅमिलीज आहेत किंवा गृहिणी आहेत स्पेशली, कारण की माझ्या ज्या काही ओळखीच्या मैत्रिणी आहेत किंवा आमच्या रिलेटिव्समध्ये असू दे, आमच्या फॅमिली मेंबर्समध्ये असू दे, मी बघते अशा गृहिणीसुद्धा आहेत ज्या जॉबसुद्धा करतात, घर सांभाळतात, छोटी मुलं आहेत आणि ह्या सगळ्या गोष्टींमध्ये त्यांची होणारी जी दमछाक असते, त्यांना स्वतःसाठी वेळ नसतो, इवन प्रॉपर जेवायला वेळ नसतो, जेवण बनवायला वेळ नसतो, जेवायला तर सोडा, जेवण बनवायलासुद्धा वेळ नसतो आणि ह्याच्यामध्ये इतकी धावपळ होत असते. मग त्यांना कधी कधी ना असं वाटतं की सोडून द्यावं हे सगळं आणि थोडासा आराम करावा, पण वाटतं तर खरं, पण सोडू शकत नाहीत. किंवा गृहिणींचं म्हणजे काय होतं, जोपर्यंत मुलं नाही आहेत तोपर्यंत ते बाहेर काम करू शकतात, पण एकदा मुलं झाली आणि जर त्यांच्यासोबत त्यांची फॅमिली असेल, मुलं सांभाळायला जर त्यांचे आजी आजोबा असतील तर ते बरं पडतं त्या एका गृहिणीला, म्हणजे ती त्यांच्यावरती मुलाला आपल्या सोपवून बाहेर कुठेतरी जॉब करू शकते. पण अशासुद्धा गृहिणी बरेचसे आहेत, म्हणजे आता माझ्या ओळखीच्या ज्या आहेत त्या असंच मुलं झाल्यानंतर घरात बसलेले आहेत, किंवा काही आहेत ज्या मुलांचा सांभाळ करत खूप, पण त्यांचं आयुष्य मी नाहीच असं मला समजतच नाही की मी ते कोणत्या शब्दामध्ये सांगू की ज्या पद्धतीने त्यांची धावपळ आणि अशी हालत होत असते त्या पद्धतीने ते करत असतात. शेवटी एखाद्या मुलीसाठी तिला फक्त तिच्या आईवडिलांशिवाय दुसरं कोणीही म्हणणार नाही की तू नको धावपळ करू, आता बस झालं, कशाला एवढं करते तू, एवढ्यासाठी कशाला हे करते. हे फक्त आपल्या आईवडीलच बोलू शकतात, <clears throat> बाकी दुसरं कोणीही बोलत नाही. त्यामुळे जरी नवरा जरी आपल्याला बोलतो, म्हणजे एखादी वर्किंग वुमन असेल आणि मग तिची जी होणारी दमछाक असेल त्यातून मग तिचा नवरा जरी बोलला की नको करू, राहू दे, तरीसुद्धा ती ना ते नाही हे करू शकत, म्हणजे आपलं काम नाही सोडू शकत. तिला माहिती आहे ह्याच्यातून स्वतःला खूप त्रास होतोय किंवा नाही तसं तिला पुरेसा वेळ मिळत आहे, खूपच धावपळ होतीये आणि हेल्थ इश्यूज होतात, तरी पण ती नाही जॉब क्विट करू शकत, कारण की फायनान्शियल कंडिशन जे काही असेल, मुलांचे शिक्षण. आता शक्यतो एक एक मुलंच मुलांवरती बास म्हणतात की नको आता दुसरी मुलं, कारण की इतकी सगळी महागाई वाढलेली आहे आणि ह्या सगळ्या गोष्टींमधून असं वाटतं की एकच मूल बस. तर काम करणाऱ्या ज्या गृहिणी आहेत, म्हणजे स्वतःचं प्रोफेशनल लाईफ, पर्सनल लाईफ यामध्ये ना त्यांना हवा तसा टाईम मिळत नाही, स्वतःकडे बघायला वेळ नसतो, स्वतःला मेंटेन करणं, स्वतःच्या तब्येतीकडे लक्ष देणं, स्वतःचं खाणं पिणं असू दे, ह्याकडे अजिबात लक्ष नसतंच, मुळी होतच नाही, कारण की तसं त्यांना टाईमच मिळत नाही. आता पुरुषांचं कसं असतं, एकतर्फी त्यांचं काम, म्हणजे बाहेरचं काम केलं की घरी थोडं रिलॅक्स्ड असतं, तसं स्त्रियांचं नसतं. सकाळी सगळं घरातलं आवरायचं, मुलं असतील तर मुलांचं आवरायचं, मग जॉब करायचा, जॉब करून घरी आल्यानंतर सगळं करायचं, तर ह्या सगळ्या गोष्टी असतात. आणि मग दिवसभर तिची होणारी ती धावपळ, आणि सो तिलाही कुठेतरी वाटत असतं ना की हे सगळं बंद करावं, पण फायनान्शियल स्टेबल असणंसुद्धा किती महत्त्वाचं आहे हे आता तिला समजतं. आणि मग ह्या सगळ्यांमध्ये ना मग ती म्हणते की जसं चाललंय तसंच चालू दे, कारण की हातामध्ये पैसा असणं पण खूप महत्त्वाचं आहे. आता पैशाशिवाय कुठलीच गोष्ट होत नाही. काम करणाऱ्या ज्या गृहिणी आहेत त्यांच्याकडे पैसा आहे, असं नाही की भरमसाठ पैसा आहे, खूप कमी पैशांमध्ये सुद्धा काम करणारे असतात व पार्ट टाईम काम करणाऱ्या आहेत, मुलांना सांभाळून काम करणाऱ्या आहेत. थोडाफार का होईना पैसा आहे, पण म्हणावं तसं त्यांना स्वतःच्या पद्धतीने आयुष्य जगता येत नाही, समाधान नाही मी म्हणेन. आणि ज्या हाऊसवाईफ आहेत, जसं मी हाऊसवाईफ आहे, सो आमच्याकडे कसं असतं, फायनान्शियल स्टेबिलिटी नाही आहे. आता मी घरी असते, माझा विहान लहान आहे, त्याला सांभाळायला कोणी नाही आहे. आम्ही आमच्या सगळे फॅमिली गावी गावी असतात आणि आम्ही इथे राहतो. मग मी विहानला सोडून कुठे जाणार किंवा मला असं कुठे कामही मिळत नाही आहे. जरी एखादं काम मिळत असेल तर ते खूप लांब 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 ठिकाणी आहेत, असं जवळच मिळेल असं पॉसिबलच नाही. विहानचं स्कूल असतं सकाळी, त्या त्या सकाळी 3, 3.5, 4 तासाचं त्याचं स्कूल आहे. सकाळी 8 वाजता कोण काम देणार आहे? परत सकाळी जायचं, पुन्हा त्याला स्कूलमध्ये न्यायला जावं लागतं. सो ह्या गोष्टींमध्ये ॲडजस्ट करणं पॉसिबलच नाही आहे. त्यामुळे घरात वर्क फ्रॉम होम बघितलं, पण जे जॉबच अवेलेबल नाही आहेत. म्हणजे मी कित्येक ठिकाणी प्रयत्न केले पण नाही मिळाले. ठीक आहे, माझ्याकडे आता बराच वेळ आहे, म्हणजे घरातलं सगळं करून विहानकडे पुरेसं मी लक्ष देते, त्यामुळे माझ्याकडे वेळ आहे. पण माझं इन्कम सोर्स कुठलाही नाही आहे. मी जे आहे ते आहे. अशा बऱ्याचशा गृहिणी असतात ज्या नवऱ्यावर डिपेंडंट असतात आणि विहान जेव्हा नव्हता तेव्हा मी स्वतः कमवत होते. विहानमुळे मी बाहेर जाऊन जॉब करू शकत नाही किंवा मी आहे नवऱ्यावर डिपेंड आहे. सो हे असं असतं. जर एखाद्या म्हणजे मी जस्ट विचार करत होते की एक स्त्री जर काम करत असेल तरी तिच्या आयुष्यात खूप त्रास आहे आणि एक हाऊसवाईफ जरी असेल तरी तिच्या आयुष्यात प्रॉब्लेम्स आहेत. म्हणजे तिला जसं हवं तसं ती तिच्या गरजा पुरवू शकत नाही फायनान्शियल कंडिशनमुळे. नवऱ्याला जर खूप भरमसाठ पगार असेल तर एक ठीक आहे, पण ॲव्हरेजमध्ये असेल तर घरातलेच खर्च इतके आहेत, मुलांच्या शिक्षणाचा खर्च, इतर बाकी EMIs असतात, ह्या सगळ्या गोष्टींमधून ना हातात पैसाच उरत नाही. एखाद्या म्हणजे आता प्रत्येकाच्या बाबतीत तसंच होतं, महिनाभर लागतो, महिनाभर राबायचं तेव्हा कुठे हातामध्ये ते पैसे मिळतात आणि मग ते आलेले पैसे 2 दिवससुद्धा हातामध्ये राहत नाहीत. 2 दिवसामध्ये 1 रुपयेसुद्धा राहत नाही. सो ते महिनाभर कष्ट केलेलं असतं ते 2 दिवसांमध्ये ना संपून जातात. सो आत्ताची एक अशी कंडिशन आहे. त्यामुळे दोघांना पण ना काम करणं तितकंच महत्त्वाचंसुद्धा आहे. आणि आता स्त्रियासुद्धा बाहेर पडत आहेत ह्याचसाठी की त्यांना माहिती आहे की पैशांशिवाय काय आयुष्य असतं. सो ह्या गोष्टी आहेत. ह्यातून ना work लाईफ आणि आपलं work लाईफ आणि पर्सनल लाईफ ना बॅलन्स्ड करणं खूप महत्त्वाचं आहे. स्वतःकडे लक्ष देणं, आपल्या तब्येतीकडे लक्ष देणं, आपलं हेल्दी खाणं, वेळेवर जेवणं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. धावपळी आयुष्यभर होतच राहणार आहे.
पण त्यातून स्वतःला वेळ देऊन आपल्या तब्येतीची काळजी घेऊन जर आपण व्यवस्थित राहिलो नाही तर मग आपल्या मुलांचं काय, आपली फॅमिली तर आहेच, आपल्या आईवडिलांचं कसं होईल, किंवा छोटी आता मुलं आहेत. सो एका मुलीसाठी, एका ज्या गृहिणी आहेत, कुठल्याही एका आईसाठी आपले मुलं जी असतात, आपलं बाळ ते फर्स्ट प्रायोरिटीवर असतं. जेव्हा ती आई बनते ना, तिच्या प्रायोरिटीज चेंज होतात. आई होण्याआधी तिच्या प्रायोरिटीज वेगळ्या असतात आणि आई झाल्यानंतर तिची प्रायोरिटी सगळ्यात आधी तिचं बाळ असतं. सो त्यांच्यासाठी ती जे काही करत असते तेव्हा तिच्यासमोर आपल्या मुलांचा चेहरा येत असतो. जे काही करायचं आहे ते त्याच्यासाठी किंवा तिच्यासाठी करायचं, फर्स्ट प्रायोरिटी तीच आहे किंवा तोच आहे. सो हे असं असतं आणि त्यांना फर्स्ट प्रायोरिटीवर धरून मग आपण सगळ्या गोष्टी करतो. सो हेल्थच्या बाबतीत आपल्याकडे लक्ष देताना सुद्धा आपण मुलांचाच विचार करायचा. मी आज व्यवस्थित असेल तर आपलं बाळसुद्धा व्यवस्थित असणार आहे आणि आपल्या मुलांनासुद्धा आपलीच जास्त गरज असते. जॉब करणारे सुद्धा गृहिणी आहेत ना, त्यांचं आयुष्य इतकं जसं बघायला इझी वाटतं ना तसं नसतं. म्हणजे कधी कधी असं वाटतं ना, ज्या जॉब करणाऱ्या स्त्रिया आहेत त्यांचं आयुष्य छान मस्त चाललंय, जॉब करतात किंवा घर सांभाळतात, मुलं सांभाळतात, प्लस जे थोडंफार काही खर्च केला तर वाटतं की आता आहे म्हणजे ह्यांचं सगळं व्यवस्थित आहे. पण त्याच्या पाठीमागे त्यांना किती प्रॉब्लेम्स असतात किंवा किती गोष्टींना फेस करावं लागतं, किती दुःख असतात, किती त्रास असतो, किती हेल्थ इश्यूज असतात, किती स्ट्रगल असतो, हे इतर लोकांना नाही दिसत. सो जस्ट एक असंच वाटलं की तुमच्यासोबत हे शेअर. जर आपल्या work लाईफमध्ये आणि पर्सनल लाईफमध्ये जर बॅलन्स्ड असेल ना, तर आपल्यामध्ये जो काही स्ट्रेस असतो तो कमी होण्यास जास्तीत जास्त मदत होते.
करावं.
थोडा का होईना आपण स्वतःला वेळ दिला पाहिजे. स्वतःला म्हणजे आपल्या नवीन नवीन गोष्टी शिकता आल्या पाहिजेत. तिथेच स्टिक राहून काहीच फायदा नाही आहे. जोपर्यंत आपण नवीन गोष्टी शिकत नाही, जोपर्यंत आपण पुढे जाण्याचा प्रयत्न करत नाही, तोपर्यंत मग आपलं काहीच नाही होणार. त्यामुळे आपण जिथे आहे तिथे बसण्यापेक्षा एक स्टेप पुढे जाण्याचं बघितलं पाहिजे. प्लस आपली दोन्ही गोष्टींमध्ये बॅलन्स्ड करून, असं नाही की फक्त त्याच्याच मागे धावायचं आहे, मग ते एक समाधान, मग तो आनंद, स्वतःला वेळ देणं, ह्या गोष्टी मग कधी करणार त्या एकाच्याच मागे पळत गेल्यानंतर. प्रत्येकाचं आयुष्य हे वेगवेगळं असतं, प्रत्येकाचं रुटीन वेगवेगळं असतं, प्रत्येकाचे प्रॉब्लेम्स वेगवेगळे असतात. सो हे प्रत्येकावर डिपेंड आहे की तुम्ही कशा पद्धतीने ते बॅलन्स्ड करता किंवा तसं त्याचं नियोजन करता, हे ज्याच्या त्याच्यावर अवलंबून आहे असं मला वाटतं. त्यामुळे हे बॅलन्सिंग जे म्हणतात ना ते खूप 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 गरजेचं आहे. आणि जोपर्यंत ते मग स्वतः आपण करत नाही ना तोपर्यंत होत नाही. आपण स्वतःलासुद्धा स्त्रियांनी थोडीफार प्रायोरिटी दिली पाहिजे. असं नाही की जर एक आपल्याला वाटतं ना कधी कधी की आपण थोडं स्वतःला प्रायोरिटी गेलं, हां थोडंसं छान दिसावं, थोडं स्वतःसाठी वेळ काढावा, थोडंसं कुठेतरी बाहेर फिरायला गेलं तर म्हणतील की ही मजा मारते किंवा हे. पण मला वाटतं की हे स्वार्थीपणा नाही आहे. स्वतःला वेळ देणं, मी टाईम जो म्हणतात हा स्वार्थीपणा नसतो. जेव्हा बॅटरी डाऊन होते तेव्हा रिचार्जला आपण मोबाईल हे करतो, रिचार्ज करतो, तेव्हा तसंच हे आपल्यामध्ये सुद्धा असतं. एक कुठेतरी ना त्या सगळ्या धावपळीच्या ह्याच्यामध्ये ना आपण खूप लो फील होतं किंवा खूप डाऊन होतं. सो स्वतःला रिचार्ज करणं खूप महत्त्वाचं आहे आणि ते तेव्हाच होऊ शकतं जेव्हा आपण स्वतःसाठी जो मी टाईम म्हणतात तो जेव्हा आपण देऊ ना तेव्हा ते पॉसिबल असतं आणि हे खूप महत्त्वाचं आहे. गृहिणी ज्या आहेत त्यांना जर स्वतःला मी टाईम द्यायचा असेल तर तो थोडा चॅलेंजिंग असेल. म्हणजे आता मला बोलताना असं वाटेल की किती सोप्या साध्या पद्धतीने आणि किती सहज ही बोलतीये, कारण की मलाही 4 वर्षांचा मुलगा आहे, त्यामुळे मला माहिती आहे या गोष्टी जितकं बोलतो तितकं सोप्या नाही आहेत. त्यामुळे स्त्रियांसाठी ना हे खूप आव्हानात्मक असू शकतं. पण जोपर्यंत आपण त्यातून मार्ग काढला नाही, जोपर्यंत आपण स्वतःहून स्वतःला वेळ दिला नाही, त्याची काळजी घेतली नाही, तर तो उत्साह निर्माण होणार नाही. आणि लहान घरामध्ये जर छोटी मुलं असतील तर त्यांना त्यांच्यासोबत वेळ घालवायचा असेल, ती एक पॉझिटिव्हिटी आणायची असेल तर त्यासाठी ना स्वतःची सेल्फ केअर आणि मी टाईम खूप इम्पॉर्टंट आहे असं मला वाटतं. त्यामुळे बॅलन्सिंग असणं ना खूप महत्त्वाचं आहे. सो हा जस्ट थॉट होता जो मला तुमच्यासोबत शेअर करायचा होता. तर चला आता हा vlog मी इथेच एंड करते. पुन्हा भेटू एका नवीन व्लॉगसह. तोपर्यंत stay happy, stay healthy, bye bye, Hare Krishna.